नमस्कार, मी पंचाक्षरी स्वामी, पत्रकार, दैनिक संचार. आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप या गावी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण शहाजहान काजी यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. त्यांचे सुपुत्र आसिफ काजी या महाराष्ट्र पोलीस आहेत. आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. आपण या याकडं शहाजहान काजी यांच्या घरी आपण आलेलो आहोत. त्यांचे सुपुत्र नौशाद काजी यांनी नुकतेच एमपीएससी परीक्षेमध्ये उत्तम यश मिळवलेलं आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी अ, संवाद साधणार आहोत, त्यांची मुलाखत घेणार आहोत. चला, आपण जाणून घेऊ. नमस्कार सर. हे आहेत अ, शहाजहान काजी साहेब, मंद्रुपचे सामाजिक कार्यकर्ते, गोरगरिबासाठी झटणारे, त्यांचे समस्या सोडवणारे, एक अ, मसीहा म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांचे सुपुत्र या ठिकाणी आपण पाहू शकता, अ, नौशाद शहाजहान काजी हे नुकतेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात एमपीएससी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधू, त्यांचं जीवनाचा सगळं प्रवास आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. बसा. नमस्कार साहेब.
नमस्कार.
अ, नुकतेच आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग या परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आहेत. या संदर्भात आपण यश कसे मिळवलात हे दक्षिण सोलापूरसह जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील जनतेला जाणून घ्यायचं आहे. एक अल्पसंख्याक समाजातील युवक, अ, घरची परिस्थिती नसताना सुद्धा तुम्ही संघर्षमय वाटचाल केलात. सुरुवातीपासून आपण च- चर्चा करूया. आपलं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि उच्च शिक्षण कुठं झालं?
माझं प्राथमिक शिक्षण मंद्रुप येथील जिल्हा परिषद शाळेतून झालेलं आहे. त्यानंतर दहावीपर्यंत शिक्षण महात्मा फुले विद्यालय मंद्रुप इथून झालं. त्यानंतर मी अकरावी बारावी science M A Panvel college Solapur इथून पूर्ण केलं. त्यानंतर <clears throat> government college of engineering Chhatrapati Sambhajinagar येथून माझं बी इलेक्ट्रिकल मधून मी पदवी प्राप्त केली. त्यानंतर एन आय टी गोवा येथून एमटेक डिग्री पदव्युत्तर डिग्री प्राप्त केली आणि त्यानंतर मी अ, स्पर्धा परीक्षेकडे वळलो.
अ, मी असं ऐकून आहे की तुम्ही प्राथमिक शिक्षण घेत असताना आणि माध्यमिक शिक- शिक्षण घेत असताना कुटुंबाची परिस्थिती हलकीची होती. या दरम्यान तुम्ही दहावीला शिक्षण घेत असताना बाहेर अ, म्हणजे घर उपजीविकेसाठी घरची परिस्थिती बिकट होती, घराला हातभार लावा म्हणून कमा व शिका या धोरणानुसार तुम्ही अ, काम करत शिक्षण घेतलात असं मी ऐकून आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
ऍक्च्युली दहावी नंतर अ, मला डॉक्टर बनायचं होतं, त्यामुळे मला सायन्समध्ये ऍडमिशन घ्यावं लागणार होतं. पण गावामध्ये सायन्सचे कुठलेही कॉलेज नव्हतं आणि आमची परिस्थिती नव्हती की मी सोलापूरमध्ये जाऊन शिक शिकणे एवढी आमची ऐपत नव्हती. त्यामुळे मी दहावी नंतर गॅप घेतला.
हे पुढची परिस्थिती सुधारेल असं थांबून मी म्हटलं एक वर्ष गॅप घ्यावा आणि परिस्थिती सुधारली तर मी सोलापूरला ऍडमिशन घ्यावं असं मी विचार केला.
हम्म.
पण एक वर्ष झाला, दोन वर्ष झाले, परिस्थिती काय सुधारली नाही आमची. तर मला वाटलं की बाबा आता मला स्वतःलाच काहीतरी करावं लागेल. त्यामुळे मी नांदणी येथील दूध डेअरीमध्ये ॲज अ लेबर म्हणून काम केला. तिथं मला रोज दररोजचे साठ रुपये मजुरी मिळायची. असं मी एक वर्ष जवळपास काम केला. सुरुवातीला मी वाटलं की पैसे गोळा करून मी ते वापरेन माझ्या पुढच्या कॉलेजसाठी. पण घरची परिस्थिती पण अशी होती की मी ते पैसे सगळे मी घरात दिले, मी काय साठवून ठेवले नाही. त्यानंतर <clears throat> दहावी झाल्यानंतर एक वर्ष काम केल्यानंतर असं टोटल तीन वर्षाचा मला गॅप पडला होता दहावीनंतर. त्यानंतर मी दहावीला पण चौसष्ट टक्केच होते मला फक्त. त्यामुळे हा मग मी तीन वर्षानंतर
फक्त चौसष्ट टक्के. हो. तीन वर्ष म्हणजे कामच केलं तुम्ही?
दोन वर्ष मी शेतामधले काम केले.
दोन वर्ष शेतामधले काम केलं, ते एक वर्ष सिद्धामृत डेअरी नांदणी.
हा, नांदणीचं मी काम केलेलं आहे.
म्हणजे म्हणजे त्या दरम्यान तुम्ही अभ्यास वगैरे म्हणजे सायन्स साईड जाण्यासाठी काय असं डोक्यात होतं का? म्हणजे म्हणजे डॉक्टर बनायचं होतं.
नाही, मला फक्त एकच ध्येय होतं की मला डॉक्टर बनायचं आहे. हा, आणि त्याच्यासाठी फक्त सायन्सला ऍडमिशन घ्यायचं एवढंच मला माहित होतं.
हा. हो हो.
त्याचा सिलेबस काय कुठली मला काहीच माहित नव्हतं. फक्त मी स्वप्न होतं की बाबा हे मला बनायचं, पण ते कसं करायचं मला काहीच माहित नव्हतं.
नाही, तीन वर्ष शैक्षणिक गॅप पडल्याबद्दल ज्यावेळी तुम्ही तीन वर्षानंतर ऍडमिशन घेतलात सायन्सला, त्यावेळी या गॅपमुळे शैक्षणिक संपर्क तुटला शिक्षण क्षेत्राशी, त्याचा काय त्रास जाणवला का?
हो, मला पण हीच भीती होती की तीन वर्ष मी पुस्तकं बघितले नाही, काही नाही, आणि सायन्स म्हणजे टोटली इंग्लिशमध्ये असते ते, आणि खेडेगावातलं शिक्षण तेवढं हे नसते की इंग्लिशमध्ये थोडं खेडेगावात थोडं मागच असतात. त्यामुळे मला भीती होती, पण त्या तसं माझ्या बाबतीत काय घडलं नाही.
हम्म.
सुरुवातीपासूनच मी सगळं मला जमत गेलं आणि मी कॉलेजचा टॉपर होतो सुरुवाती पहिल्या टेस्ट पासून तर लास्ट बारावीचा रिझल्ट पर्यंत.
बारावीला किती टक्के पडले आपल्याला?
मला बारावीमध्ये माझे पीसीएम आणि पीसीबी ग्रुप दोन्ही होते.
हम्म.
पीसीएम मध्ये मला नाईन्टी टू पर्सेंट आहे आणि पीसीबी मध्ये मला नाईन्टी थ्री पर्सेंट आहे.
हम्म.
त्यानंतर सीईटी मध्ये मला वन सिक्स्टी वन मार्क आहे.
हम्म.
हे असा स्कोर आहे.
हम्म.
मला कुठलाही गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकत होतं महाराष्ट्रातलं, टॉपचे कॉलेज मला मिळू शकत होते.
हम्म. हम्म.
त्यानुसार मला औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ऍडमिशन झालं माझं.
कुठं? औरंगाबादला.
गव्हर्नमेंट कॉलेज, हा government college of engineering Aurangabad.
हा.
तिथं चार वर्ष इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणून मी पदवी प्राप्त केली.
इलेक्ट्रिक इंजिनियर.
हा, त्यानंतर मी गेटची परीक्षा दिली.
हा. गेट. हा हा बर.
हा, गेटची परीक्षा दिली, त्याच्यामध्ये पण मला ऑल इंडिया रँक चांगला होता.
हम्म.
मला I I T मध्ये ऍडमिशन मिळत होतं, पण फक्त
हम्म.
मला हवी ती ब्रांच मिळत नव्हती, त्यामुळे मी एन I T मधून पॉवर इलेक्ट्रॉनिक्स अँड पॉवर सिस्टम मधून मी एमटेक डिग्री प्राप्त केली.
हम्म. एमटेक.
हा.
हा.
पण त्यानंतर मला जाणवलं की हे माझे हे एज्युकेशनच्या बेसवरती एक चांगले मला पॅकेज मिळणार होते, एक लॅविश लाईफ मी जगू शकलो असतो.
हम्म. हम्म.
पण मी ज्या समाजातून आलेलो आहे मी त्यासाठी काही पण करू शकणार नाही हे मला त्यावेळी जाणवलं.
हम्म.
आणि मला नुकतंच माहीत झालं की एमपीएससी असं काहीतरी असतंय, त्याच्यामध्ये असे पद असतात डेप्युटी कलेक्टर, डीवायसी, त्याच्या माध्यमातून तुम्ही समाजासाठी पण काही करू शकता.
हम्म. हम्म.
तो विचार मनामध्ये आला आणि मी एक एक धाडसी निर्णय घेतला की एमपीएससी कडे यावं.
हम्म. बर, म्हणजे तुम्ही मागाशी सांगितलं की प्राथमिक शिक्षण मंद्रुपला झालात, माध्यमिक शिक्षण महात्मा फुले विद्यालय मंद्रुप आणि उच्च माध्यमिक कुठं म्हणलं पानगलमध्ये, पान आणि एमटेक पर्यंत तुम्ही शिक्षण घेतलं.
एम ए पानगल कॉलेज. हो.
हे सगळं घेत असताना तुम्हाला घरचं प्रोत्साहन कुठल्या प्रकारे होतं? म्हणजे घरातलं लोक मग सांगत होते की बाबा एमपीएससी कर, सरकारी सेवेत आहे असं सांग, म्हणजे घरचं प्रोत्साहन कुठल्या प्रकारे आपल्याला होतं?
खरं तर घरा अशी आमची परिस्थिती होती की मला लवकरात लवकर नोकरी करणं गरजेचं होतं.
गरजेचं होतं घरच्यासाठी.
हा हा.
हो
पण माझा पण माझे विचार काही वेगळेच होते.
हो.
पर परिस्थिती माझी बरोबर नव्हती, पण माझा भाऊ आसिफ काजी तो माझ्या एकदम सपोर्ट सिस्टम माझा माझ्या समोर हा, सगळ्या घरचा घरच्यांचा विरोध तो एकीकडं आणि माझा भाऊ एकीकडं.
हा, दोन नंबरचे भाऊ. हा, बर. म्हणजे आसिफ भाईने तुम्हाला प्रोत्साहन दिलं की बाबा तुम्ही हा भिंत म्हणून बरोबर.
हा, प्रोत्साहन म्हणजे काय, तो एक भिंत म्हणूनच उभा राहिला. सगळ्यांच्या सगळ्यांचा विरोध तो झेलला आणि माझ्यासमोर मला प्रोटेक्ट केलं त्यांनी.
हो, बर. हे जे शैक्षणिक प्रवास घेत असताना पहिल्यांदा तुम्ही कुठलं नोकरी केलात? म्हणजे आता तुम्ही मगाशी सांगितलं खाजगी क्षेत्रामध्ये केलात. ज्यावेळी तुम्ही एमटेक पूर्ण केलात, एमटेक पूर्ण झाल्यावर सुरुवातीला कुठं जॉब केलात,
मी जॉब वगैरे केलं नाही, पण मी परीक्षा दिल्या होत्या.
कुठल्या परीक्षा दिलात?
माझे सिलेक्शन झालं होतं सातारा नगर परिषद नगर अभियंता म्हणून.
नाही, त्यासाठी कुठली परीक्षा उत्तीर्ण झाला होता?
स्पेशल एक्झाम होती त्याची.
स्पेशल एक्झाम होती.
हा, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून माझा नववा रँक होता.
हा, नववा रँक होता त्या
हा, आणि मी तिथला नगर परिषदचा विद्युत विभागाचा प्रमुख म्हणून माझी नेमणूक झाली.
विद्युत विभागामध्ये प्रमुख म्हणून सातारामध्ये.
प्रमुख म्हणून. हा, सातारा नगर परिषद.
बर, किती वर्ष केलात तिथं?
नाही, फक्त मी एक दिवस जॉईन होऊन आलो आणि मला तिथं समजलं की मला पुढच्या एमपीएससी साठी
म्हणजे फक्त नोकरी एक दिवस केलात.
हा.
आपण पाहू शकता एकीकडे लोकांना सरकारी नोकरी मिळत नाही, मात्र आमच्या नौशाद काजीचं जिद्द इतकी मोठी होती की बाबा आपण मोठ्या पदावर जावं म्हणून त्यांनी सरकारी नोकरी फक्त चोवीस तास केली आणि त्यांना एमपीएससीचं स्वप्न पडलं की बाबा आपण काहीतरी समाजासाठी, या राज्यासाठी, या देशासाठी काहीतरी करावं, या हेतूने त्यांनी एमपीएससी परीक्षेची तयारी केली. त्या संदर्भात आपण चर्चा करूया. एमपीएससीचं तुम्ही तयारी कुठे केलात?
खरं तर अ, आमची परिस्थिती तेवढी नव्हती की पुण्यात जाऊन एमपीएससी करावं, कारण तिथं हा हो
हा, आता एकीकडे पुणे मुंबईमध्ये जाऊन लोक राहतात, एक एक वर्ष राहतात एमपीएससी तयारी करण्यासाठी. तुम्ही तरी नोकरीचा राजीनामा दिलात यासाठी, मग कुठं राहिलात, कुठल्या प्रकारे अभ्यास केलात, किती तास केलात, यासाठी काही म्हणजे परीक्षेची पूर्व तयारी कशी केलात?
हो. सुरुवातीला मला काय गायडन्स नव्हता, फक्त एमपीएससी असते एवढंच मला माहित होतं.
हा.
आणि मी त्याचा सिलेबसवर इंटरनेटच्या माध्यमातून तो मिळवला.
हा.
आणि अ, आता पुण्यात जाऊन ट्युशन लावून तिथला जो खर्च आहे तो उचलण्याची तेवढी आमची ऐपत नव्हती.
हम्म.
त्यामुळे मी ठरवलं की बाबा अ, छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचा औरंगाबाद, तिथं जाऊन मी आमचे काही मित्र होते, असा ग्रुप करून आम्ही ग्रुप स्टडी करायचं ठरवलं.
हम्म. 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 हम्म.
आणि मी तिथूनच तयारी चालू केली.
हम्म.
अ, जसं मला सुरुवातीला मी भरकटलो, मला गायडन्स नव्हतं, काय नव्हतं, मला जे चांगलं वाटत ते वाचायचं.
हम्म.
मी परीक्षेचे काय रिक्वायरमेंट्स आहेत, सिलेबस काय ते थोडं मला नव्हतं, त्यामुळं
हम्म. हम्म.
त्यामुळे माझं एक वर्ष वाया गेलं तसंच.
बर.
त्या दरम्यानच मला सातारा नगर परिषदेची नोकरी मिळाली होती.
हम्म.
पण मी एमपीएससी मला टाइम मिळणार नाही अभ्यासासाठी, त्यामुळे मी ती जॉब सोडून दिली.
म्हणजे किती तास अभ्यास केलात या एमपीएससी परीक्षा आणि कुठं केलात? पुण्याला केलात का सातारालाच राहून केलात?
नाही नाही, अं, मी औरंगाबादला होतो तिकडे.
औरंगाबादला, संभाजीनगरमध्ये.
हा, तिथं संभाजीनगर.
हा,
तिथं मी दररोज दहा बारा तास मी हो तेवढं करायचो मी.
दहा बारा तास अभ्यास. हो, किती प्रयत्नामध्ये तुम्ही यश मिळाले?
मला दुसऱ्या प्रयत्नामध्येच एमपीएससी थ्रू सहाय्यक शिक्षक पदी माझी निवड झाली होती.
नाही, तुम्ही मंत्रालयामध्ये बी कक्षाधिकारी होता ना, ते किती वर्ष केलात?
हो हो. ते आता सध्या मी तीन वर्ष झाले मला ते.
हा हा.
हा, तीन वर्ष झाले मी सहाय- मंत्रालयामध्ये सहाय्यक कक्षाधिकारी म्हणून कार्यरत आहे.
हो.
आणि तसंच मी ऑन ड्युटी राहताना पण मी जॉब करत करत पण अभ्यास चालूच ठेवला.
हो.
माझा अभ्यास काही थांबला नव्हता. अभ्यास चालू केला आणि परीक्षेच्या वेळी मी दोन तरी सुट्टी घेतली होती.
हम्म, हम्म.
अं, आणि त्या दरम्यान आमच्या वहिनीचं निधन पण झालं होतं, तर तो टोटली एक सव्वा महिना काही.
म्हणजे नोकरी करत करत तुम्ही एमपीएससी दिलात?
Yes yes.
म्हणजे असं सुट्टीवर घेतलं नाही दोन तीन महिने सलग असं काय?
शेवटी मेन्सची जी परीक्षा होती त्यावेळी मी सुट्टी घेतली होती दोन महिने.
हा. हम्म, हम्म.
ते सिलेबस एवढा मोठा असतो की तो आपण पार्ट टाइम करू शकत नाही.
हम्म. म्हणजे रोज आपण या ठिकाणी जाणून नौशादभाईंनी सांगितलं की त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये रोज दहा ते बारा तास दिवस रात्र अभ्यास करून त्यांनी एमपीएससी परीक्षेमध्ये यश मिळवलेलं आहे. त्यांचं आपण मगाशी मी तुम्हाला सांगितलं, शहाजहान काजी जे त्यांचे वडील आहेत ते अतिशय सामाजिक कार्यकर्ते आहेत. लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते दक्षिण तहसील कार्यालय असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, कोर्ट कचेरी असू द्या, असे विविध ठिकाणी त्यांनी त्यांच्या वडिलांनी जनतेची सेवा केली. त्यांचं एक स्वप्न होतं की बाबा मुलांनी उच्च पदावर जावं. त्यांना तीन मुलं आणि तीन मुली आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता मोठा मुलगा ते बी ऑपरेटर आहेत. दोन नंबर इथं आपले पोलीस आहेत आसिफ भाई. आणि तीन मुली जे आहेत, तिन्ही मुली हे उच्च शिक्षित आहेत. आणि शेवटचा जो मुलगा आहे नौशाद भाई, यांनी बी आपलं आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एमपीएससी परीक्षा उत्तीर्ण झालेला आहे. त्यांनी सांगितलं की बाबा रोज दहा ते बारा तास दिवस रात्र अभ्यास करून त्यांनी हे यश मिळवलेलं आहे. कुठलं ट्युशन लावलेलं नाही आहे, कोणाचं मार्गदर्शन नाही आहे, केवळ गुगलवर या संदर्भात जे काही माहिती मिळते, एमपीएससी परीक्षा काय असते, कशासाठी असते, ही परीक्षा पास झाल्यावर आपण कुठल्या पदापर्यंत जाऊ शकतो, ही माहिती त्यांनी स्वतःच म्हणजे स्वतःच्याच विद्यापीठामध्ये त्यांनी स्वतःला घडवलं असं म्हणलं वावगं ठरणार नाही, कारण कुणाचंही मार्गदर्शन लाभलेलं नाही. हालाकीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी इतकं मोठं यश मिळवलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांचं वडिलांचं स्वप्न होतं, आईचं स्वप्न होतं, पूर्ण परिवारचं स्वप्न होतं की बाबा आपल्या घरातला कुठला तरी मुलगा मोठ्या पदापर्यंत जावं, असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण जाता जाता त्यांना शेवटचा प्रश्न विचारूया. आज आपण इतकं मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळवलात. मंद्रुप हे दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्वात मोठं गाव म्हणून ओळखलं जातं. तालुक्याची सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, आर्थिक क्षेत्राची राजधानी म्हणून मंद्रुपला ओळखलं जातं. खरं तर एक हिंदीमध्ये म्हण आहे, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. कारण एमपीएससी सारख्या अत्यंत कठीण आणि जटिल समजला जाणाऱ्या या परीक्षेमध्ये आपण उज्ज्वल यश मिळालात. खरं तर मंद्रुपमध्ये यापूर्वी एवढं मोठं यश कोणी मिळवलं नव्हतं. आपण काल तुमचं मंद्रुपच्या ग्रामदैवत मळशीदप्पा शेखासाहेब मळशीदप्पा मंदिर पासून ते शेखासाहेबाच्या दर्ग्यापर्यंत मोठं भव्य मिरवणूक निघितलं. या मिरवणुकीमध्ये अठरा पगड जातीचे लोक होते. समाजातील अनेक लोकांनी तुमचं कौतुकाचं कौतुक करण्यासाठी डिजिटल फलक लावलं. सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे जे मंद्रुपला ओळखलं जातं त्याचं प्रत्यय पुन्हा एकदा मंद्रुपकरांनी दिलेलं आहे. हे मंद्रुपमध्ये जवळपास एक चार ते पाच हजार युवक आहेत जे शिक्षणाच्या प्रवाहात आहेत. यांच्या संदर्भात आपण काय संदेश द्याल, काय मेसेज द्याल? कारण आज आजकालची मुलं हे मोबाईलच्या, टीव्हीच्या विश्वात इतकं गुरफटलेले आहेत, त्यांच्यावर काय ध्येय नाही आहे, काही म्हणजे काही त्यांच्या व्हिजन नाही आहे. काही जण आहेत पण अनेकाकडे अजूनही व्हिजन नसल्यामुळे असे मुलं भरकटत चाललेले आहेत. आपलं तुम्हाला पाहून लोकांना एक प्रेरणा मिळाली की बाबा आपण बी या पदापर्यंत पोहोचू शकतो, बाबा एमपीएससी युपीएससी हे काय आपण सहज क्रॅक करू शकतो, हे त्यांच्या डोक्यात काल आलेलं आहे. कारण लोकांना काय मगाशी तुम्ही म्हणलात एमपीएससी खूप कठीण असतंय, यश मिळत नाही, त्याला खूप पंधरा पंधरा तास अभ्यास करावा लागतो, म्हणजे तयारीपूर्वीच त्यांनी पराभव स्वीकारलेला आहे मनातून. अशा युवकासाठी, अशा युवतीसाठी आणि भावी पिढीसाठी तुम्ही काय मेसेज द्याल?
खरं तर एक आपली शोकांतिकाच आहे. म्हणजे जवळपास तीस पस्तीस हजार लोकसंख्येच्या आपल्या गावामध्ये आजपर्यंत एक एकही क्लास वन अधिकारी घडला नाही.
अजून काय झालं? प्रवास विचारला, मेसेज विचारला.
पण अ, खरं तर आमच्यासमोर काही प्रेरणा वगैरे नव्हती, मार्गदर्शन नव्हतं, पण मी कसं कसं मार्ग काढून आज झालेलो आहे.
काय राहिलं कमी पॉईंट?
पण आता आजच्या पिढीला तुमच्यासमोर एक आदर्श आहे. माझ्या माध्यमातून तुम्ही मला बघितलं आहे की माझा प्रवास, एक डेअरीमध्ये काम करणारा लेबर आज क्लास वन अधिकारी होऊ शकतो, तर तुम्ही पण होऊ शकता. फक्त तुमच्यामध्ये ती इच्छाशक्ती पाहिजे, मेहनत काय करायची तयारी पाहिजे आणि आपल्यामध्ये संयम संयमचा गुण पण पाहिजे. त्याच्या बळावर तुम्ही कुठलंही एमपीएससी असो किंवा युपीएससी असो, फक्त इमानदारीने मेहनत करत राहाल आणि सातत्याने प्रयत्न करत राहाल तर तुम्ही यश नक्कीच मिळवाल. आणि मंद्रुपला आता एक काहीतरी कुणाकडे बघून तरी एक विजन मिळेल असं मला वाटतंय. आता मंद्रुपची पोरं पण स्वप्न बघतील की क्लास वन अधिकारी व्हावं म्हणून. फक्त स्वप्न बघून काय होणार नाही, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी मेहनत घ्यावी लागते त्याची पण त्यांनी तयारी ठेवावी आणि जे काही मार्गदर्शन लागेल आणि अदर अदर इतर काही मदत जी लागेल ती मी माझ्या मंद्रुपच्या तरुण तरुणींना करायला तयार आहे. आणि सुरुवात तर झालेलीच आहे, पण येणाऱ्या काळामध्ये या मंद्रुपमध्ये अनेक अधिकारी घडतील आणि मंद्रुप हा अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जाईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
या ठिकाणी आपल्याला नौशादभाईने सांगितलं की बाबा महाराष्ट्र लोकसेवा आयोग असू द्या अथवा युपीएससी असू द्या, या क्षेत्रामध्ये युवकांनी लक्ष घालावं. राजकारण आणि धर्मकारणामध्ये आपण गुंतून जाऊ नका, त्याच्यामध्ये आपल्याला लाईफ नाही आहे, कारण हे ते क्षणिक आहे, त्यामध्ये भानगडीत पडू नका. आपल्या कुटुंबाचं, आपलं स्वतःचं स्वप्न साकार करण्यासाठी मोठं स्वप्न बघा, मोठं होण्याचं स्वप्न बघा, असं आव्हान त्यांनी केलेलं आहे. एमपीएससी असू द्या, युपीएससी असू द्या, यासाठी जे काही मार्गदर्शन लागेल, जी काही मदत लागेल ती करण्याची जबाबदारी या ठिकाणी नौशादभाईने घेतलेला आहे. मी त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की बाबा तुम्ही आमच्या मंद्रुपच्या दक्षिण सोलापूरच्या युवकांना एक नवं स्वप्न दिलात की बाबा तुम्ही उत्तुंग भरारी घेऊ शकता, तुमच्या पंखामध्ये तेवढं ताकद आहे. एमपीएससी युपीएससी साठी जे काही मार्गदर्शन लाभेल, जे काही मदत लागेल ते करू, असं त्यांनी या ठिकाणी आपल्याला ग्वाही दिलेली आहे. मी मंद्रुपच्या तमाम युवकांना, मंद्रुपसह दक्षिणच्या दक्षिण सोलापूरच्या तमाम युवकांना मी हात जोडून विनंती करतो की बाबा तुम्ही मोठी स्वप्न बघा, तयारी करा, कष्ट करा, जिद्द करा. कुठलीही जगात कुठलीही गोष्ट अशक्य नाही आहे, जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही आहे. तुम्ही सुद्धा मोठे अधिकारी होऊ शकता, तुम्ही सुद्धा क्लास वन होऊ शकता, क्लास वन होऊ शकता, I A S I P S होऊ शकता. त्यामुळे सगळ्यांनी पुन्हा एकदा नव्या उमेदीने सगळ्या युवकांनी, सगळ्या युवतींनी आगामी एमपीएससी असू द्या, युपीएससी असू द्या, या परीक्षेची तयारी करा. काय खूप काय लोक तुम्हाला भीती घालणार भरपूर आहेत की बाबा ही परीक्षा खूप कठीण आहे, या परीक्षेला पंधरा पंधरा तास अभ्यास करावा लागतंय. तुम्ही जर एक जुन्या काळामध्ये एक म्हण आहे, आम्ही ज्यावेळी आम्ही शाळा शिकत होतो त्यावेळी एका कावळ्याला तहान लागलेली होती.
तहान लागल्यावर त्या डे जे पाण्याची जी डेअरी आहे त्या डेअरीमध्ये पाणी एकदम खाली असतं. त्यावेळी ते कावळा काय करतो की बाबा आजूबाजूचे दगड शोधून त्यामध्ये डेअरीमध्ये घालतो आणि ते पाणी वर येतं. असं त्यावेळी आम्ही लहानपणी आम्ही ही कथा ऐकलेलं होतं. अलीकडं हाचा जमाना सॉफ्ट वर्कचा आहे. आजकाल आम्ही एकदा मोबाईलवर बघितलं होतं की बाबा जे आपण नारळाचे पाणी पितो, जे काय पिऊन असतो तो ओढायचा, तो कावळा त्यामध्ये घालून पाणी पितो. म्हणजे हार्डवर्क राहिलं की नाही, त्यांनी काय दगड आणायचं टाकायची गरज भासली नाही. बाजूला एक ते स्पून पडला होता, ते घेतला आणि तो ओढून पिला. तर थोडक्यात काय आहे, पंधरा तासच करावं असं काय नाही आहे. तुम्ही पाच तास सहा तास जरी अभ्यास केलात योग्य पद्धतीने, काय करावं हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. उगा सतरा साठ अभ्यास करून उपयोग नाही आहे. जेवढं लागतंय, जे काही क्वेश्चन विचारणार आहेत असे यशस्वी झालेल्या लोकांना भेटा, त्यांचं मार्गदर्शन घ्या. गुरु हा खूप मोठा असतो शिष्यासाठी. या त्या एमपीएससी युपीएससी जे टॉपर आहेत त्यांना भेटा की भाऊ कुठल्या प्रकारे आपण अभ्यास करावं की लवकर यश मिळेल. हे तुम्ही त्यांच्याशी तुम्ही संवाद साधला तर तुम्हाला निश्चितच शॉर्ट टर्म मध्ये तुम्ही एमपीएससी युपीएससी पास होऊ शकता. त्यासाठी मी पुन्हा एकदा दक्षिण सोलापूरच्या सगळ्या युवकांना आवाहन करतो, लवकरात लवकर तुम्ही सुद्धा या परीक्षामध्ये बसावं आणि नौशादभाई सारखं तुम्ही उज्ज्वल यश संपादन करावं असे मी आवाहन करतो. या ठिकाणी जाता जाता त्यांचे पिताश्री शहाजहान काजीबाई या ठिकाणी बसलेले आहेत. काका नमस्कार. आपल्या सुपुत्राने एवढं मोठं यश मिळवलं, खरं तर तुम्ही खूप प्रतिकूल परिस्थितीमध्ये, घरची परिस्थिती नसताना सुद्धा आपल्या सहाच्या सहा मुलांना, तीन मुलं आणि तीन मुली या तिघांना उच्च शिक्षण दिलात. घरची परिस्थिती नसताना सुद्धा आपल्या मुलांनी इतकं मोठं यश मिळवलं. आज आपण पाहता कालपासून संपूर्ण मंद्रुपकर या आनंदामध्ये सहभागी आहेत. काय सांगाल या संदर्भात?
या संदर्भात कष्ट केलं तर कुठलीही गोष्ट असाध्य नाही. तेवढे प्रयत्न करायला तुम्ही सांगितल्याप्रमाणे एवढं सांगायचं आहे.
काल ग्रामस्थांनी एवढं मोठं सत्कार केला, ग्रामस्थाबद्दल काय मत?
भयंकर भयंकर म्हणजे मंदिरमध्ये जातीभेद नाही, कुठलेच काय नाही. सर्व जाती धर्माचे लोक हजर होते कार्यक्रमाला. नाही, सर्व जाती धर्माचे लोक कार्यक्रम होते. डोळ्यानं पाहिलं नाही, मला आनंद झाला.
आजवर तुम्ही तुमच्या सामाजिक जीवनामध्ये स्वतःच शेत विकून अडीअडचणी असताना शेत गहाण टाकून आज तुमचं मला ऐकतंय पस्तीस एकर तुमचं क्षेत्र होतं. लोकांच्या सेवेसाठी, लोकांचं दुःख दूर करण्यासाठी तुम्ही पस्तीस एकर सगळं शेत विकून लोकांची सेवा केलात, मुलांना शिक्षण दिलात, लोकांचं तुम्ही सत्कार केलात, लोकांचे कामं केलात. आज लोकांनी तुम्हाला मुलाला एवढं मोठं कौतुक केलं, ते तुमच्या परिवाराला डोक्यावर घेतलं, लोकांबद्दल काय बोलाल या संदर्भात?
लोक चांगले लोक आहेत आणि सर्व थरातून पाठिंबा मिळावा किंवा सांगा.
हम्म. धन्यवाद. या ठिकाणी आपण शहाजहान काजी साहेबांनी सांगितलं की बाबा मी काही त्र्याऐंशी वर्षे त्यांचं वय आहे, गेल्या सत्तर वर्षामध्ये त्यांनी काही सामाजिक सेवा केली, प्रामाणिकपणे त्यांनी जे वागलं त्याचं फळ त्यांना मिळालं, त्यांच्या परिवाराला मिळालं. म्हणून मी सांगतो, मळसीदाप्पा ग्रामदैवत मळसीदाप्पाच्या शेखा साहेबाच्या पांढरीमध्ये न्याय आहे, सत्य आहे. आपण सत्याने वागा, न्याय नीतीने वागा, निश्चितच देव ईश्वर अल्लाह तुमचं अं, पाठीशी राहील असं मी अं, या ठिकाणी ग्वाही देतो. पुन्हा एकदा मी नौशादभाई काजी यांना अभिनंदन करतो. नौशादभाई, आपण एमपीएससी पास झालात, आपण एवढ्यावरच स्वस्त बसू न देता I S च सुद्धा तयारी करा. येणाऱ्या काळामध्ये मंद्रुपचा एक तरुण जिल्हाधिकारी व्हावा, पोलीस अधीक्षक व्हावा असं मी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा नौशादभाईचं अभिनंदन आणि धन्यवाद.
धन्यवाद.